नमस्कार मित्रांनो, मी अमित संगले पुन्हा तुमच्या एकदा स्वागत करतो Gavakadchya Athvani या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज माघी गणेश उत्सव आहे, तर त्यानिमित्ताने आपण गावी आलो आहे. आत्ता आपण चाललो आहे मंदिराकडे. आतापासून आपली दिवसाची सुरुवात होणार आहे आणि आपल्यासोबत आपला मित्र, आपला प्रेम, टोपण नाव त्याचं प्रेम आहे आणि ओरिजिनल नाव त्याचं निलेश आहे. तर निलेश दादासुद्धा आला आहे आणि तो खरं तर आमच्या एका वहिनींचा सक्का चुलत भाव, म्हणजे त्यांच्या चुलत्यांचा पोरगा आणि आमच्या काकी, तर त्यांचासुद्धा चुलत्यांचा पोरगा आहे. तर नातं नाही लावीत, पण तो आमचा मित्र आहे, तर तो सुद्धा आला आहे आणि तो इकडे दरवाजामध्ये बसला आहे. बाय the way, खास या माघी गणेश उत्सवासाठी गावी येतो. आणि एक तुम्हाला आवर्जून या व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगतो, माझी जेव्हा 500 यूट्यूब फॅमिली, 500 आपले यूट्यूब सबस्क्रायबर पूर्ण झाले होते, तर तेव्हा संकष्टी होती. त्याच्यानंतर 1000 यूट्यूब फॅमिली पूर्ण झाली तेव्हा माघी गणेश उत्सव होता. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, आता 3500 आपली यूट्यूब फॅमिली पूर्ण झाले, हे 3-4 दिवसापूर्वीच पूर्ण झाले. तर त्याच्यानंतर आता हा माघी गणेश उत्सव आला. मित्रांनो, गावाकडची सकाळ तुम्ही बघाच नक्कीच. आणि इकडे छानपैकी धुकंसुद्धा लागलं आहे आणि सूर्यदादासुद्धा सकाळचे पहाटेचे वर आलेत. आणि इकडे आहे आपल्या गणपती बाप्पांचं मंदिर. आपल्या सर्व महिला वर्गाने इथे छान पद्धतीने ह्या वेण्या विणल्यात. बघा, कशासाठी विणल्या त्या? देवीसाठी काय 3 वाजलेत. आणि इकडे आमच्या वहिनी आहेत, इकडे चेतनची मम्मी इकडं आहे, इकडं काकी इकडे आहे, इकडे सुद्धा आमची काकी आहे. आणि हे आमचे भाऊचे आहे, हे आमच्यासोबत काल आले रात्री. आणि इकडे आमचे तात्या तात्या पूजेला सजवतात पाहिजे सालावत प्रमाणे पूजा सजवतात.
आणि हे आमचे मोठे कार्यकर्ते आहेत. हे बॅनर बिनर तुम्ही जे पाहत असाल ते हे सर्व हेच प्रिंट करतात. काय सांगाल या एकूणच कार्यक्रमाबद्दल?
आज 29वा माघी गणेश जयंती उत्सव आहे. त्या निमित्ताने सर्वांना, आपल्या भाविकांना, गणेश भक्तांना माघी जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. कार्यकर्ते सर्व आता सर्व तयारी, जय्यत तयारी झालेली आहे. काका आलेले आहे. काकड आरती चालू आहे आणि नंतर थोड्या वेळात काकड आरतीला चालू आहे. सर्वांनी आरतीला यावं.
नक्की.
धन्यवाद.
इकडे बघा, एक देखावा दाखवलाय, ते तुम्हाला नंतर दाखवेनच काय आहे, एकूणच काय आहे.
अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च समर्पयत तस्य विदावत सर्व.
इकडे छान रांगोळी काढली आणि तुम्ही म्हणत असाल हे काय आहे? तर ॲक्च्युली ना म्हणजे गावाकडे ना थंडी जास्त आहे आणि दव आहे ना, तर ह्याच्यामध्ये वरती साचून थेंबे थेंबे पडतात. मित्रांनो, मी आहे मंदिरामध्ये आणि तुम्ही पाठीमागे पाहत असाल एक छान पद्धतीचा आणि उत्तम दर्जाचा असा मंडप बांधला आहे आपला प्रणय सनगलेच म्हणजेच नाण्या आणि त्यांचे वडील पक्केदादा <coughs> यांनी. जर कोणाला मंडपची ऑर्डर वगैरे द्यायची असेल तर तुम्हाला इथे नंबर दिसत असेल तर त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि आता तुम्हाला मंडप दाखवतो, इतका छान आणि जबरदस्त बांधला आहे ना, तुम्हीच पहा. मित्रांनो, एंट्री गेटमधून आतमध्ये आलो आहे आणि इकडे तुम्हाला बऱ्याचशा अशा गोष्टी पाहण्यास मिळत असतील. तर इकडे रांगोळी आहे, तिकडे एक आकर्षक अशी गोष्ट बनवली आपल्या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी, तर ते सुद्धा तुम्हाला काय आहे ते नक्कीच सांगेन. बॅक साईडला इकडे स्टेज आहे आणि तिकडे बॅनर वगैरे लागले, त्याच्यावरती ॲक्च्युली देणगी वगैरे ज्यांनी ज्यांनी डिक्लेअर केली होती आधी, एक डेट दिली होती फिक्स, तर त्या डेटपर्यंत ज्यांनी ज्यांनी वर्गणी डिक्लेअर केली तर त्यांचीसुद्धा नावे आहेत. आणि त्यानंतर ज्यांची ज्यांची नावे आली तर ती हाताने लिहिली जातात. <coughs> तर आता इथं मित्रांनो एकूण ज्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या तुम्हाला गोष्टी मी दाखवतो आणि त्या तुम्ही पहा.
हा स्टेज आहे आणि इकडे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आधी आपला नान्या आणि त्यांचे पप्पा, आपला पक्क्या दादा, तर यांचे हे दोघांचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत. जर तुम्हाला ऑर्डर वगैरे द्यायची असेल डेकोरेशनची वगैरे, तर तुम्ही देऊ शकता. त्यासोबत इकडे ज्यांनी ज्यांनी वर्गणी दिले तर त्यांचं इकडे बॅनर आहे. आणि माझं नाव कुठे आहे तर तुम्ही ते सांगा नंतर मला कुठे आहे ते नेमकं. की सिरीज सांगा, म्हणजे नंबर सांगा कितव्या नंबरला आहे. आणि आमचे गावकर बाबा पान सुपारी खात आहेत. गावकर बाबा, काय बरं आहे? त्यासोबत इकडे आमचे तात्या आहेत. आता नमस्कार.
हा, नमस्कार.
काय म्हणताय, कधी आलात?
काल सकाळी.
आणि सध्या तुम्ही कुठल्या पदावरती आहात आता मला थोडक्यात जरा सांगा.
कोणत्या म्हणजे पक्षासाठी?
हा हा.
हा, ओझरे गट, जिल्हा परिषद संपर्क प्रमुख.
अच्छा अच्छा, अभिनंदन अभिनंदन. किती वर्ष तुम्हाला? किती किती वर्ष आले आता?
2 वर्ष.
2 वर्ष आले. अभिनंदन. त्यासोबत आमच्या इकडे तात्या आहेत, शाहीर बुवांचे वडील. नमस्कार तात्या.
नमस्कार.
मित्रांनो, आता आपण कावणामध्ये जाऊया, जिकडे जेवण बनवलं जातं. इकडे आमचे शिमोले होय. नमस्कार तात्या, काय म्हणताय? अनिल तात्या, काल रात्री. हो अनिल तात्या, नमस्कार. देव तात्या. आणि इकडे आमच्या मित्रांनो मामी बसलेत बघा. मामींना मी कमीच पाहतो गावी, पण यावर्षी ते आले आहेत आणि आवर्जून.
दरवर्षी येते मी.
कधी दिसला तो? गेल्या वर्षी आला होता?
हो मग.
मला नाही दिसला.
बाई, ओ बाबा, आम्ही गेल्या वर्षी नव्हते.
नव्हता नव्हत्या नव्हत्या.
काय होते? बसायला कोणी वाटून दिला? होय, मग?
मामी गेल्या वर्षी सुद्धा होते मित्रांनो.
ते मग दरवर्षी असते मी.
तर मामी इकडे भाजी सोलतात. त्यासोबत इकडे काकी आहे, आपले प्रमीलचे बाप्पा बाजी तात्या आहेत आणि इकडे बाबा आहेत.
महेंद्रचे बाबा.
आमच्या मंडळाचे अध्यक्ष श्री महेंद्र सनगर येतात, त्यांचे वडील आपले भाऊचे बाबा. हा, येऊया येऊया, चला.
गडबड चालू आहे इकडे, सर्व महिला मंडळची लगबग चालू आहे. त्यासोबत काही महिला आमच्या इकडे बसल्यात.
जय गणपती महाराजा. हे तुकाराम सावजी सनगले, त्यांच्या माघारी जानकी तुकाराम सनगले. तिची वर्षभरापासून, गेली वर्षभर तब्येत बरी नाही आहे. ती आज माझ्याशी बरेचसे डॉक्टर करून झाला, सगळ्या गोष्टी करून झाल्या आणि आज माझ्याशी आपल्या चरणी नवस आलेला आहे. तर तिला झणझणीत बरं वाटू दे आणि जी काय तिच्या अंगात रोगपीडा असेल ती सर्व दूर कर आणि त्यांच्या कुटुंबात केल्या करते धंद्या रोजगारात यश दे आणि सर्वांना सुखाचा सांभाळ कर.
मित्रांनो, तुम्ही सुद्धा या मोदक खायला आणि लाडक्या गणराय बाप्पांचा आशीर्वाद सुद्धा घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, इकडे पूजेला सुरुवात झाली आणि पूजेला बसलेत आपले पुणेकर घाटकर दादा आणि वहिनी.
देणगीचा लाभ घ्या सर्वांनी. चांगलं झालं, ह्याचा फोटो आला.
हे टच होतंय बघ.
शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं
इकडे मित्रांनो, देणगी देऊ शकता. आणि तिकडे काय आहे? प्रसाद ना?
सनगलेवाडीचा सुखकर्ता श्रीप्रसाद. तर ह्याच्यामध्ये लाडू, लाडू आहे ना कल्प्याचा, काय आहे ह्याच्यामध्ये? हा, लाडू. तर ह्याच्यामध्ये लाडू दिला जातो. आणि मंडळाचे सर्व कार्यकर्ते, त्यासोबत पदाधिकारी. आणि पूजासुद्धा संपन्न झाले. तर आता आपण मंदिरामध्ये जाऊया, आतमध्ये गाभाऱ्यामध्ये, आणि आरती पाहूया. आणि तुम्हीसुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आरती नक्कीच पहा आणि लाडक्या गणराय बाप्पाचा आशीर्वादसुद्धा घ्या. सर्वांना मित्रांनो नाश्ता आहे या ठिकाणी. आणि नाश्ता दिला, नाश्ता तुझ्याकडून स्पॉन्सर आहे ना रे? तर नाश्ता आमचे कैलासवासी राजाराम डॉक्टर सनगले, हां, तर आमचे नाना, तर नानांच्या स्मरणार्थ दिल्लाकडून नाश्ता स्पॉन्सर आहे. धन्यवाद दिल्ला. बबन्या, तर एकच घेतलीस तू? आरामात, आरामात घे, आरामात. हे सर्व बकासूर आहेत.
या ठिकाणी आपल्या तालुका आमदार श्री दीपक सर यांचे चिरंजीव या ठिकाणी आपल्या कार्यक्रमामध्ये उपस्थित झालेले आहेत. थोड्याच वेळात आपण
मित्रांनो, एकूणच कसा वाटतो हा माझा लुक? तर छान पद्धतीने रेडी झालो आहे आणि इकडे आतमध्ये मंदिरामध्ये कार्यक्रम आपला चालूच आहे आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रमसुद्धा सुरू झाला आहे, तर तो सुद्धा तुम्हाला दाखवतो. आणि एक माझ्यासाठी छान कमेंट करा. आणि बाय the way, आमचे रायडर भाऊसुद्धा आले, ते डायरेक्ट ते हे बघा.
जर तुम्हाला इथं नोकरी करायची असेल तर तुम्हाला
ते बघा, मावशीचा पोरगासुद्धा आलाय गाडी घेऊन. आणि नेमकंच हा
आधी चावलायचा नसतो, हे आम्हाला सुरुवातीला सेवेमध्ये बजावून घेतलेलं असतं. त्यामुळे मी आलो, पण ज्यावेळी तो वाडीमध्ये प्रवेश केला,
मावशीचा मुलगा सुद्धा आलाय. मोरडे गावाचे गावकर, भावी गावकर.
असणारे विद्यार्थी माझ्या बाजूलाच असणारा माझा
दादा या, तुमचं व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
स्वागत, अभिनंदन तुमचं.
कसलं, कशाबद्दल?
गावी आला.
आणि हे आहेत आमचे मनीष दादा खाके. हे सुद्धा हा पांड्याच्या
आत्तेचा
आत्तेचा मुलगा, होय, खाके. आणि हे मोरडे गावाचे भावी गावकर 2 नंबरचे सोहम शेठ.
आमचं युट्यूब चॅनल आहे.
हो दादा, तुमच्या बाय the तुमच्या युट्यूब चॅनलचं नाव तुम्ही सांगा.
कोकण सफर.
कोकण सफर. तिथे इथे मी तुम्हाला दाखवतो. आणि दादाची गाडी बघा ना, R15. दादानी स्वतःनी घेतले कष्ट करून.
त्या ठिकाणी थोड्याच वेळात आपण आता या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवरांचा स्वागत सोहळा या ठिकाणी घेणार आहोत. तरी प्रमोद, तुला विनंती आहे, तू लवकरात लवकर.
मित्रांनो, दुपारचा महाप्रसादाचा सर्व भक्तगण लाभ घेत आहेत आणि सर्व या ठिकाणी पाहुणे मंडळी सुद्धा आलेत.
201 रुपये देणगी दिलेले आहे. आमचे मार्गदर्शक कासार कोळवण गावावरून आज या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहेत.
आणि सर्व आपल्या मंडळाचे कार्यकर्ते वगैरे जेवण वाढतात.
त्यांनी 501 रुपये देणगी दिलेले आहे. त्याचबरोबर मनोहर सोमा शेडगे यांनी या कार्यक्रमासाठी 200 रुपये देणगी दिलेले आहे.
इकडे आपला प्रेम, इकडे अक्षय दादा, पाठीमागे तिकडे नार्या दादा, चेतन, लक्ष, इकडे अंधेरीचे छोटे डॉन विशालदा, सर्वजण एकूणच जेवण वाढतायत.
त्याचबरोबर तानाजी सोमा जाधव यांनी या कार्यक्रमासाठी 101 रुपये देणगी दिलेली आहे. त्याचबरोबर रुद्रा संतोष नायर केरळ यांनी या कार्यक्रमासाठी 201 रुपये.
मंडळातली छोट्या छोटी सर्व गँग, आपला प्रेम बाय आणि इकडे महादेव दादा. मित्रांनो, ही दुसरी पंगत बसले आणि इकडे आपला वायरमन दादा. हे हो वायरमन, नमस्कार. आणि आपला बबन्या दादा सुद्धा वाढतोय. सर्व आपली छोटी बच्चे कंपनी, त्यासोबत मंडळाचे पदाधिकारी, सदस्य वगैरे सर्वजण जेवण वाढतायत. मित्रांनो, आमच्या घरी या पल्लवीताई आल्या होत्या. पल्लवीताई नमस्कार. लाजतात, काही हरकत नाही. आणि त्यासोबत इकडे आमची भाची आहे, भाची सुद्धा गेली. आणि भाऊ आहे आपला. भाऊ, नाव कसं तुझं? विश्वास. आणि त्यासोबत आपला मावशीचा मुलगा सुद्धा आला होता घरी. आणि आमच्या मातोश्री आहेत. भाऊ, तुझं नाव?
अभिषेक जोशी.
मोडे कणकाडी.
नाही, कणकाडी.
तर असे सर्वजण आपण या सर्व जणांना घेऊन आपण घरी आलो होतो आणि आता पुन्हा चाललोय मंदिराकडे. तर ताई, कसं वाटलं? ओ ताई, सांगा काहीतरी, कसं वाटलं? आणि फर्स्ट टाइम ताई घरी आलेत. मला त्यांनी इन्व्हाइट केलं होतं मुंबईमध्ये जेवायला. आणि भाऊजीसुद्धा आपले खूप छान प्रेमळ मनाचे आहेत. त्यांनी आणि भाऊजींनी, ताईंनी आणि भाऊजींनी मला मुंबईला जेवायला इन्व्हाइट केलं होतं. नालासोपाऱ्याला ते राहतात. शेवटची मित्रांनो पंगत चालू आहे आणि आत्ता आम्ही जेवायला बसलो आहे. इकडे भात, पापड, लोणचं, इकडे खीर आहे, भाजी आहे आणि आमटी अजून येईल तेव्हा बघू. इकडे आपला श्रेयस दादा आहे, त्यासोबत इकडे लघु दादा आहे आणि छान देखावा दाखवतो. तर इकडे मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी, लहान मुलांनी आणि सर्व वाडीतील आपल्या ज्या महिला असेल तर त्यांनी एक मेहनत घेऊन एक छान पद्धतीचं एक देखावा बनवला आहे. तर इकडे आहे मार्लेश्वर, मार्लेश्वरचा त्यांनी देखावा दाखवला. पहा मित्रांनो, गाय
त्यानंतर आपले कार्यक्रम सुद्धा खूप फास्ट पद्धतीने घ्यावे लागतील, तर वेळेनुसार लवकरात लवकर मंदिराच्या प्रांगणामध्ये यायचं आहे.
मित्रांनो, आता पुन्हा संध्याकाळ झाले आणि आता आपण चाललो आहे मंदिराकडे. बाय the way, 1 तासाचा आपण मध्ये गॅप घेतला होता, थोडी विश्रांती केली आणि त्यानंतर मग पुन्हा आपण मंदिराकडे चाललो आहे. विश्रांती घेणे गरजेचं होतं, कारण रात्री प्रवास करून आलो, त्यानंतर जास्तीत जास्त मला वाटतं 2 ते 3 तास झोपलो. पुन्हा आपण दिवसभर कंटिन्यू सकाळपासून मंदिरामध्ये होतो आणि आता पुढचा मित्रांनो आपण कार्यक्रम कंटिन्यू करूया. डबा फोडण्यासाठी चाललाय आपला लक्ष. खूप छान पद्धतीने तो चाललाय डबा फोडण्यासाठी, एकदम अचूक दिशेला आणि थोडक्यात तो चुकला आहे. पुढील स्पर्धक आहे आपला इलू दादा आणि इकडे महिलांसाठी सुद्धा एक सुवर्ण संधी आहे. चेतन, ए चेतन, चला चला, महिलांनी आपल्या कक्षामध्ये यावे. महिलांसाठी सुद्धा इकडे गेम चालू होतोय आणि गेमचे नियम जे आपला चेतन तुम्हाला समजावून सांगेल. साईड बाय साईड इकडे डबा फोडणी चालू राहील आणि पहिला डबा फोडलाय तो आपला अक्षय दादा.
मी नाही फोडलाय रे, मी चिटिंग केली म्हणते.
चिटिंग केले का? अच्छा, तुला हा हा, ए चल ए चेतन, चालू कर चालू कर. इकडे पाच स्पर्धक आहेत ना, तर त्यांनी तयार राहा. चला दादा, एकदम अचूक दिशेला आपण चाललाय. मुंबईला जाऊन तुम्ही सांगितलं पाहिजेत वहिनींना की मी गावी जाऊन डबा फोडून आलोय, विजयी होऊन आलोय. मात्र या ठिकाणी त्यांना देखील अपयश येत आहे. आणि पुढील स्पर्धक आहेत आपले अंधेरीचे महाकालीचे छोटे डॉन चिचूबाई. नाही नाही, हर्षद हर्षद हर्षद, चल गुटी गुटी, तुम्ही आपल्या कक्षामध्ये यावे. जे पहिले स्टार्टिंगला 5 स्पर्धक रेडी आहेत तर त्यांनी तयार राहावे.
चेतन रेडी का? हे पहिलेच 5 स्पर्धक रेडी राहा. हर्षद एकदम अचूक दिशेला चाललाय, मात्र तो डबा फोडायला चालला नाही आहे, तो मटका फोडायला चाललाय. आणि एकदम अरे वा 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 वा. आणि आपला बादशाह बाचा, आपला बादशाह हा 11वीला आहे, परंतु वाटत नसेल. हा चला, या ठिकाणी महिला, 5 महिला, 5 महिला. एक सेकंड, एक सेकंड, कोणी भांडणं करू नये. लवकरात लवकर आपल्याला हे फनी गेम संपवायचे आहेत, जेणेकरून पुढचा कार्यक्रम आपल्याला घेता येईल. पहिले 5 स्पर्धक कोण रेडी आहेत? हात वरती करा. ए नान्या, नान्या, बाचा, आपला बाचा चाललाय. मूर्ती लहान पण कीर्ती महान. बादशाह आपला 11वीला आहे, खास या कार्यक्रमासाठी डोंबिवलीवरून उपस्थित राहिला आहे आणि बाच्याने सिक्सर मारलेला आहे. बादशाह, आपल्याला क्रिकेट नाही खेळायचं आहे. मंडळाचे खजिनदार त्यांना मार्गदर्शन करतायत आपल्या बाच्याला. आणि पुढील स्पर्धक आहे आपला अंधेरीचा महाकालीचा बारक्या डॉन चिपचू दादा. चेतन चालू कर दादा. आणि इकडे अक्षयदादा मार्गदर्शन करताना विशालदादा की समोरच जा आणि समोरच डबा आहे आणि नीट फोड. मात्र त्याला दिसत होता ते त्याने स्वतः सांगितलं की मला दिसतंय.
श्वास घेऊ दे रे.
चला चला चल चल चल. त्याचप्रमाणे इकडे ए चेतन चालू कर ना दादा. पहिलेच 5 स्पर्धक रेडी आहे फक्त. नाही नाही विशाल दादा, तू कुठे जातोस ते बघ. हे चुकीचं आहे.
ए अक्षय, नाही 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 अक्षय,
स्पर्धक बाद, नक्कीच स्पर्धक बाद. आणि तो सुद्धा उकलेला आहे थोडक्यात. आणि स्पर्धक कृपया डबा उचलायचा नाही, डबा एकाच जागेवर राहील. आणि या ठिकाणी महिलांचा देखील गेम चालू होतोय आणि 5 स्पर्धक यामध्ये सहभागी झालेत. एक सेकंड, वहिनी आहेत आमच्या, त्याच्यानंतर आर्या, ही ताई, छोटी ताई, त्यानंतर इकडे वहिनी आहेत. रेडी, एक सेकंड, थांबा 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 थांबा. एक सेकंड हा.
ए, आधीच फुगा फुगवायचा नाही कोणी, आधीच फुगा फुगवायचा नाही. हा.
फुगा सगळ्यांनी हातात घ्या, हातात घ्या.
हा, फुगा एक काम करा, हातामध्ये घ्या, हातामध्ये घ्या.
सगळ्यांनी हातात घ्या, तोंडापर्यंत.
हातामध्ये घ्या.
फुगा सगळ्यांनी हातात घ्या.
ए, जेवढे स्पर्धक आहेत ना, सर्वांनी हातामध्ये घ्या. हा, एक, दोन, तीन. बाकीच्या सर्वांनी साईडला व्हायचं आहे आणि या फनी गेमचा आनंद लुटायचा आहे. आघाडीवरती आहे आमची नवी नवी नुकतीच वहिनी, त्यासोबत आर्या. ग्लासला पकडायचा नाही अजिबात, अजिबात ग्लासला नाही पकडायचा आहे. आर्याने दुसरा ग्लास देखील ती घेऊन गेली तिकडे. आणि त्यानंतर रिया. आर्या सध्या आघाडीवरती आहे.
पकडायचा आहे ग्लास, ग्लास इथूनच पकडून ठेवताय.
अरे वहिनी, नाही पकडायचं नाही, ग्लासला पकडायचं नाही आहे अजिबात, ग्लासला अजिबात पकडायचं नाही आहे. आणि शाहीर बुवांची मोठी मुलगी आर्या ती सध्या आघाडीवरती आहे. आमच्या नवीन वहिनी सुद्धा, त्या सुद्धा आघाडीवरती आहेत. इथे ग्लासला अजिबात, अजिबात म्हणजे अजिबात पकडायचं नाही आहे.
इथपर्यंत जाईपर्यंत पकडतात हे.
आर्या, आर्या, रिटर्न, रिटर्न, ते ग्लास उचल पटकन.
आर्या, उचल जा.
लवकर. आमच्या नवीन वहिनी सध्या फुल जोरात आहेत आणि त्या जिंकतील अशा वाटतंय कदाचित, कदाचित. आणि इकडे विनर झाले आहेत आपल्या श्रद्धा वहिनी. वहिनी आमच्या विनर झाले आहेत. पोलीस पाटील साहेब, अभिनंदन.
ते आर्या, आर्या, रिया, रिया.
रिया, रिया. आता रिया विनर आहे आणि उपविजेता आहेत आमच्या वहिनी. हा, ठीक आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. आपले चेतन दादांनी बरोबर लक्ष ठेवलं होतं. तर या ठिकाणी संगीत खुर्ची. हा, तर मित्रांनो, रात्रीचा महाप्रसाद चालू झाला आहे आणि पहिलीच पंगत आहे आणि पहिल्या पंक्तीमध्ये मी बसलो होतो. आणि इकडे तुम्ही पाहू शकता निलेश दादा, आपला मित्र, माझ्या काकीचा सक्का चुलत भाव आणि हा वहिनी आहेत आमच्या इकडे बघा, तुम्ही पाहू शकता, विद्या आहेत येलो साडीमध्ये, तर त्यांचासुद्धा सक्का चुलत भाव.
शेख मंगेश, मंगेश नारायण.
आणि तो खास या कार्यक्रमासाठी आलाय. मित्रांनो, रात्र झाले आणि खूप छान पद्धतीने इतकी मेहनत घेऊन आपले जे मंडप डेकोरेटर आहेत पक्क्या दादा, त्यांनी ते सजवलं आहे. आणि तिकडे जर तुम्ही पाहत असाल घुमट, तर घुमट पण छान दिसतोय. आणि ह्या साईडून जर तुम्ही सजावट बघितली तर खूप छान पद्धतीने दिसते, तुम्हाला दिसत असेल बघा.